हा येतो. भाऊ, आता गडकरी साहेब आले, फक्त हार घातला आणि गाडीत बसून निघून गेले. मेसेज होता पाहणी करणार, काय झालं नेमकं?
आपण मी त्यांना ज्या ठिकाणावरनं तो चालू करायचा आहे तो स्पॉट मी स्वतः जाऊन दाखवला.
हा.
त्यांना सांगितलं, साहेब आपल्याला इथून स्पॉट चालू करायचा आहे. त्या रस्त्याचं सविस्तर निवेदन त्यांना मी दिलेलं आहे. त्यानंतर आज श्यामाप्रसाद मुखर्जींचा बलिदान दिन होता, या ठिकाणी त्यांच्या हस्ते त्यांना पुष्पहार अर्पण केलं आणि त्यांना सगळे विषय या दोन मिनिटात मी सविस्तर ब्रीफ केले. त्यांनी म्हणले याचा मी अभ्यास करून लवकरात लवकर मी तुला बोलून घेतो आणि आपण सकारात्मक त्या विषयात चर्चा करू.
मग भुयारी मार्ग होणार की नाही?
शंभर टक्के होणार.
हं? पण पाणी दोन मिनिटं हा, पाणी कशी
इतक्या कमी वेळात पाहणी केली त्यांनी,
नाही, आता त्या, त्या,
होणार?
काय उद्देश नेमका काय होता इथं?
त्या, ऐका, त्याच्या, त्याच्यात थोडंसं सविस्तर सांगतो.
हा.
साहेबांचा आधी नियोजित दौरा ठरलेला होता, त्यानुसार ते साडेदहाला येणार होते. एअरपोर्टला काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम झाल्यामुळे त्यांना अर्धा पाऊण तास उशीर झाला आणि त्यामुळे जो पुढचा नियोजित कार्यक्रम आहे ते साडेदहा वाजल्यापासून ठरलेले होते. आणि आता जो विषय ठरवला होता ह्या बाजूला ट्रॅफिक खूप जाम झाली. खऱ्या अर्थाने आता ह्या शिवाजी रस्त्याने जाऊन लाल महालाने बाजीराव रस्त्याने इथपर्यंत येऊन पाहणी करायची होती, परंतु प्रशासनाने सांगितलं की प्रचंड ट्रॅफिक झाली, आपण सुद्धा स्वतः बघत होतात.
हं.
त्यामुळे एवढ्या ट्रॅफिकमध्ये त्यांची जी सुरक्षा आहे त्यांनी त्या सुरक्षेने जायला नाही सांगितलं. तुम्ही बघितलं असेल तर मी त्या गाडीत बसलेलो सुद्धा होतो आणि तो, तो निरोप जेव्हा प्रशासनाने दिला त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आता नको जायला, तू माझ्याकडे निवांत ये, आपण चर्चा करून विषय मार्गी लावू.
हो.
वाहतूक कोंडीमुळे हा पाहणी दौरा रद्द झाला, पुढे
अं,
नाही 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 असं
ढकलला, कसं काय?
पाणी झाले
असं असं असं
असं झालं ना मग तुम्ही
की नाही?
इतके
गाडीतलं गाडीत
असं
मोठे मंत्री येणार आहेत,
बसलं तुम्हाला उतरावं लागलं, गाडीत बसलं तुम्हाला उतरावं
ऐक
व्यवस्था
लागलं,
नाही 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 उतरायला लागलं
पोलिसांनी केली नाही का?
असं झालं ना मग.
म्हणजे तो गुडफेद मधला विषय आहे, लोकांची गैरसोय होऊ नये असातला विषय आहे.
हा.
मुळात हा विषय जो होता त्यांच्या नियोजित कार्यक्रमामध्ये आपण हा ॲडिशनल कार्यक्रम केला होता, तो वेळेत आले नाही आणि जो मिसकम्युनिकेशन प्रशासनाशी झालं की प्रशासनाला माहिती नव्हतं की अशा पद्धतीने ठरवलेलं आहे, त्यामुळं त्या ठिकाणचं आणि हे दोन्ही वाहते रस्ते आहेत ते पूर्ण बंद ठेवणं हे नागरिकांच्या दृष्टिकोनातनं सुद्धा गैरसोयीचं होतं.
हॅलो. हं? रासने आमदार हेमंत रासने. हा. हं. मी बाईक करतोय, तुला कॉल बॅक करू दोन मिनिटं.
त्यामुळे आपल्या दृष्टिकोनातनं काम होणं महत्त्वाचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर त्यांना मूळ विषय काय ते कळलं आणि बरं झालं एवढी ट्रॅफिक होती, त्यामुळे त्यांना इथल्या रस्त्याची गरज किती तातडीची हे सुद्धा लक्षात आलं, त्यामुळे त्याला ते तातडीने पैसे देतील.
<laughs>